जाहीर आवाहन. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात त्यांनी ऑनलाईन पोर्टल, संकेतस्थळ, PMC tax app किंवा महानगरपालिका मुख्यालयात तसेच संबंधित प्रभाग कार्यालयामधून देयके उपलब्ध करून घ्यावे. सदरप्रमाणे कार्यवाही न झाल्यास ऑनलाईन प्रसिद्धी दिनांकापासून देयके बजावण्यात आलेली आहेत असे गृहीत धरून पुढील कार्यवाही करण्यात येईल. तसेच दिनांक 31/5/2025 पर्यंत चालू वर्षाचा एक रकमी मालमत्ता कर भरणा केल्यास चालू मागणीवर 5% सूट देण्यात येते व मालमत्ता कराचा ऑनलाईन पद्धतीने भरणा केल्यास अतिरिक्त 2% सूट देण्यात येते. तरी नागरिकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा. जे मालमत्ताधारक मालमत्ता कराचा भरणा करणार नाहीत त्यांच्यावर नाइलाजाने कारवाई करावी लागेल. धन्यवाद.